त्यांनी एक वेगळा विचार केला त्या काळामध्ये मुंबई ही औद्योगिक नदी होती कापऱ्याच्या गेल्या मुंबईत होत्या छोटे मोठे उद्योग मुंबईत होते पण ही उद्योगाची मालिका मुंबईच्या बाहेर नाही हा विचार यशवंत चव्हाणांच्या मनात होता आणि त्याच काळामध्ये जमशेदपूरला टाटाचा कारखाना असताना एक अटोमावचा कारखाना काढण्याचा विचार टाटाने जमशेदपूरला केला आणि त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे स्वतः ज्याआधी टाटांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना विनंती केली की हा कारखाना तुम्ही जमसे खुल्या करतात त्याच्याऐवजी फुलाच्या त्या जवळल्या मी तुम्हाला जागा देतो त्या त्यांनी मान्य केलं त्यांचे अधिकारी आले जागा पाहिजे राज्य सरकारने जागा दिली एक जैसे से करके नवा जाएगा अनि सेतु सेतु से करके नहीं ऐसे करी हुई है जिस रीजन कमल नहीं वजह से कमल नहीं वजह से वजह से अनि ऐसे वो ऐसे जाओ ही जैसे चव्हाणसाहेबांनी त्यांना विनंती केली आणि आज जातो, बजाज टेंफो हे कारखाने या ठिकाणी उभे राहिले नंतरच्या काळामध्ये राहुल बजाजसारखे कर्तृत्वान त्यांच्या कुटुंबाचा घटक यांच्या खांद्यात ही जबाबदारी आली आणि त्यांनी ह्या भागात औद्योगिक क्रांती करण्याच्यामध्ये अतिशय महत्वाची कामगिरी केली हा इतिहासा हे नाव देशामध्ये गेलं ते फेरी सेरीच्या फॅक्टरी तुमच्या भेटी अनेकांना माहीत नसेल महात्मा गांधी स्वातंत्र्याच्या संघर्षात होते आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी आजारी भाजल्या आणि त्या आजारी भाजल्याच्या नंतर त्यांना पुण्यात आणलं गेलं गांधीजी त्यांच्यावर राहिले आणि त्यावेळेला सूचना दिलं की कस्तुराची सवलत सुधारायची असेल तर आधी काळजी घेतली पाहिजे आणि ती काळजी घेण्याचा सा सल्ला गांधीजी दिला आणि हा सल्ला देत असताना एक नवीन औषध या ठिकाणी तयार होण्याची आवश्यकता आहे ही भूमिका गांधींनी मांडली आणि ते नवीन औषध म्हणजे फेरणे सैन पेंडेच्या फेरेशरीच्या निर्मितीचा विभाग या ठिकाणी सुरू करा हा सल्ला गांधींनी दिला आणि त्या हा कारखाना फेमी सेंटीसाठी हिंदुस्तान अंतर्वासी ही या ठिकाणी निघाली आणि कझ्रेकर नावाचे एक गृहस्थ वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी या कारखान्याची उभारणी केली आणि या सगळ्या गोष्टीचा प्रमाण रिंशी सिन्सर ही औद्योगिक लढली आहे आज ही महत्वाची औद्योगिक लढली आहे हजारो लोकांना काम मिळालं आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता आली आणि आम्ही हा निकाल घेतला की कारखानदारी वाढली अच्यामुळे वाढलं अधिक हातांना काम मिळालं पण नवीन हिरी जी शिक्षित आहे ती आय टीच्या क्षेत्रामध्ये जाते आणि त्यासाठी नवीन कारखानदारी या ठिकाणी काळजी पाहिजे आणि त्यासाठी हिंजावलीला ही कारखानदारी काढायचा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि आज त्या ठिकाणी हजारो लोक काम करतात एवढंच नाही तर ही कारखानदारी चालकला नेली ही कारखानदारी नगरच्या रस्त्यावर नेली ही कारखानदारी सिलवाला नेली आणि त्यामुळं हजारो लोकांना काम मिळाले हे सगळं होऊ शकलं एक विजया घेऊन खोडत आले आणि तुम्ही लोकांनी त्याला साथ दिली त्यामुळे हे करू शकलं माझा आनंद आहे ते तिथं बदलत आहे पण त्यासाठी अनेकांनी आम्हाला साथ दिली अनेक लोकात हयाट करची नावं आम्हाला आठवत आहे अन्नाथ मग त्यांचं योगदान होतं डॉक्टर घाले नावाचे पहिले नगराध्यक्ष त्यांचं योगदान होतं विषबा राांदे होते नानासाहेब सुतळे होते हिरामन वादले होते अनेकांची नावं घेतायची या सगळ्या लोकांनी मामासाहेब शिफळे असो बाबाकर साथे असो भिकुष वाघरे असोत सातवा काचे असोत दिगंबाचे तालुळ असो शंकरला मोठा असो असे अनेक कर्तृत्व लोक या भागामध्ये होते शेती करणारे होते उद्योग करणारे होते हे सवनशिल्फीचं चित्त बदलण्याच्यासाठी त्यांनी हातकष्ट केले आणि त्याचमुळं ही सगळी नदी उभी राहू शकली माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे ही प्रगती थांबवायची नाही नवीन नवीन जे आणता ते इथं आणायचं याच्या बाहेर सुद्धा जायचं आणि महाराष्ट्र उद्योगधंद्याचं अत्यंत महत्वाचं शहर कसं होईल हा विवाह कसा येईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आणि हे काम आपण केलं तर माझी खात्री आहे की देशामध्येच नाही तर देशाचं बाहेर उद्योगाच्या क्षेत्रामध्ये हा सगळा परिसर एक नवीन दिशा दिल्यास राहणार नाही आणि त्यासाठी आपण सगळ्यांची एकजूट आपण कायम ठेवू काम करू इतिहास घेऊ एवढंच त्या ठिकाणी